आज घटस्थापना आहे. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होते. पाहूयात त्या संदर्भातल्या बातम्या. Saptashrungi Gad वर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. नवरात्रोत्सवामध्ये खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे वणी नांदुरी येथील Saptashrungi Gad वर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत भाविकांची गर्दी राहणार आहे आणि या पार्श्वभूमीवर घाट रस्त्यावर वाहतुकीची कोंडी किंवा अपघातासारखी अनुचित घटना घडू नये याकरता नवरात्रोत्सव काळामध्ये खासगी प्रवासी वाहनांसह दुचाकी आणि सर्व प्रकारच्या चारचाकी वाहनांना प्रवेश बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतलाय. वणी गडा गडावरती खासगी वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. तर Saptashrungi Gad वर खासगी वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. नवरात्रोत्सवामध्ये खासगी वाहनांना बंदी असेल, जिल्हा प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. शारदीय नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात होते, त्यामुळे वणी नांदुरी येथील Saptashrungi Gad वर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत भाविकांची गर्दी राहणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर घाट रस्त्यावरती वाहतुकीची कोंडी किंवा अपघातासारखी अनुचित घटना घडू नये याकरता नवरात्रोत्सव काळामध्ये खासगी प्रवासी वाहनांना, दुचाकी आणि सर्व प्रकारच्या चारचाकी वाहनांना प्रवेश बंद ठेवण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला.